मित्रांनो, माल बघा किती आलेला आहे. हे एकदम दाबून माल आलेला आहे. बघू शकता तुम्ही किती माल आलेला आहे. आणि कस्टमर बी बघा, अजून कस्टमर येतच आहेत. बाकी कस्टमर ऑन the way आहेत. माल बघा किती आलेला आहे. सगळा सिरोही, गुजरी, अजमेरी, राजस्थानी ब्रीड ही आलेली आहे. बघू शकता तुम्ही. आता कस्टमरांना बांधून बांधून तुम्हाला सौदे पण दाखवेल, किती कसे कोणी कसे घेतले. आता तुम्ही पहिल्यांदा घेतले काय बच्चे वगैरे?
राजस्थानवरून घेतलेले आता गेल्या महिन्यापूर्वी. त्या लोकांनी ऑनलाईन वरून मी बच्चे पाठवून दिले मला. त्याच्यामध्ये 20 बच्चे घेतले मी, त्याच्यामध्ये 8 बच्चे मेले. आणि ते छोटे पण नव्हते, 18, 20, 25च्या रेंजमधले होते.
किलोचे?
फसवेगिरीचं काम करतात ते राजस्थानवाले मंडळी आहे ना, फसवेगिरीचं काम करतात.
अच्छा, किलोमध्ये घेतले का तुम्ही ते?
किलोमध्ये घेतलेलं. 320 रुपये किलोने घेतलेले ते.
हा, आणि भाडं सहित काय पडलं मग तुम्हाला ते?
भाड्यासहित पडलं मला ते साधारणतः सगळे बच्चे 2,10,000 पडले 20.
20 बच्चे 2,10,000.
हा, आणि त्याच्यातून 7 बकरे मेले.
बरं, आणि बच्च्यांची क्वालिटी कसं होती मग?
क्वालिटी थर्ड क्लास, कटिंगचा माल, कट्टूचा माल दिला.
हां,
हे फसवेगिरी करण्याचं काम करतात.
बरं, आपला माल व्यवस्थित आहे, तुम्ही समोर आले, तुम्हाला माल वगैरे कसं वाटला?
आजचा माल आकाशकडून घेतला, हा माल एक नंबर माल आहे.
चालतं, ठीक आहे. टोटल 22 बच्चांची आता ही बोनी केलेली आहे. बच्चे तुमच्या दावणीमध्ये बसणार नाही, पण बच्चे मला क्वालिटीचे. रे इसको सोडा जरा, ये क्वालिटी का बच्चे सोडा जरा. मित्रांनो, संपूर्ण पट्टी आता ही झाली आहे 7400 प्रमाणे.
बकरे ज्यादा दिख रहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
वो नाही आहे, वो नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23 बकरे.
23 बकरे दोन टाक, अजून 25 करा फायनल.
जाऊ द्या, जे भरेल ते चला, चला.
<laughs> चला, 23 23 जाऊ द्या मित्रांनो. 23. थांबा थांबा, पहिले कुठून आले, नाव सांगा तुमचं.
जगदीश पाटील, अलिबाग, भाल,
जगदीश पाटील, गाव? अलिबाग. तालुका तुमचा?
अलिबाग, जिल्हा रायगड.
अलिबागचे. आणि जिल्हा तुमचा? रायगड. बरं, आता तुम्ही जे बच्चे पाहिले, बच्चे कसं वाटले? तुम्ही एवढं लांब आले, मन खुश आहे?
क्वालिटी क्वालिटी नो नो
रस्त्यात काही प्रॉब्लेम नाही? बरं, मित्रांनो, आपल्या नावावर आले ते रात्रभरपासून ते प्रवासामध्ये होते. त्यांचा पूर्ण फीडबॅक घेतला, त्यांना इथपर्यंत एकदम सुखरूप पोहोचवलं आणि त्यांचे सगळे बच्चे एकदम आता चरलेले आहेत, पाणी पिलेले आहेत. आता इथून ते घेऊन गेले तर काहीच टेन्शन नाही. बस बस. मित्रांनो, MH 06 गाडी आणली आहे. वा वा, बघा, टाकले बच्चे मध्ये थोडा चरा टाकून दिला त्यांना खायला. टोटल 23 बच्चे गेले मित्रांनो. बच्चे वगैरे सगळे गाडीचं नाक त्यांना काढून दिलेलं आहे. ते लांबून आले होते, त्यांचं म्हणणं होतं की आकाश भाऊ, आम्हाला वरचं शेळ्या पाहिजे, एवढे कस्टमर आलेले आहेत, आम्ही लांबून आलो, आम्ही नाराज नको आलो पाहिजे म्हणून. मित्रांनो, त्यांना सगळे बच्चे एकदम हाताने बांधून दिलेले आहेत. क्वालिटीचे बच्चे बांधून दिले आहेत सगळे, एकदम पेळा बच्चे आहे मित्रांनो, टेन्शन नाही. ती पार्ट चेंज केली का? एक बोका टाकला. बरं, हो, मग आम्हाला काय ना.
मालकाचा काढला तर पाहिजे, सांगायला नको.
हो, आले आले मला. असं किती तास लागले तुम्हाला यायला?
याला आपल्या 4 सात
9 तास का? बरं, किती भाडे घेतले?
कोणी येईल माझ्या आपल्या जवळ
हां, जवळचे आहे का? म्हणून जवळचे म्हणून नाही ते असं किती भाडे लागतं नॉर्मली?
नॉर्मली 16-17 हजार
16-17 हजार ना? बरं, ठीक आहे. गॅसची गाडी काही?
गॅसची तुमची तर गॅसचा सगळा प्रॉब्लेम.
हां, इथं तर तुम्ही आले ना ज्या रस्त्याने, तिथं बीपीचा पंप आहे, तिथं बघा विचारून जाताना.
हो, तिथं सगळीकडे सीएनजीच्या टाक्या बसवल्या. तो काळा घे, काळा घे तो.
मित्रांनो, 23 त्यांनी अगोदर घेतले होते, तर अजून परत त्यांच्या सोबत जे जोडीदार होते त्यांनी 4 घेतले. या दादांनी घेतले ना आता?
हो हो.
हो, त्यांना 4 आवडले. तर मित्रांनो, याच्या सौदा झाला नाही, त्यांनी डायरेक्ट सांगून दिलं 6.5ला घेऊन टाका, तर 6.5ला यांनी डायरेक्ट घेऊन टाकलं. बच्चे बघा एक नंबर. याच्यामध्ये हा थोडा सौदा चाललेला आहे.
हाँ, अरे जानते यार बापू क्या काम है।
मुंडा. हां, अरे देखो, हे एकदम ओरिजिनल सिरोही.
जबान रखा ना उसने अपनी.
हे देखो.
पाचवा असा देते हा.
<laughs>
याला काळ्याला
अरे जोड़ दे रे उसको.
हे 4 आहे मित्रांनो, 2 आणि 3 4.
दादा ये अच्छे कलर वाले. दादा ये मेरे भरोसे लिया, क्वालिटी है ये.
नाही, हा एक घे आणि ते काळेवाला आहे तो.
दादा, हे ओरिजिनल जातीचं आहे, ओरिजिनल जात काय?
ये चीज जो दे रहे ना ये नंबर है.
नाही नाही, तो काळा घे, काळा घे आणि हा घे.
अरे काळा जरा जैसे.
लो डाल
दो दादा, दादा, नाराज मत करो, दो.
अरे काळा जन ढक्कन रे.
नाराज मत. गाड़ी 13 की गाड़ी हुआ
अरे अंधे ना यार,
इधर रे चार बकरे रे.
तुम्हारा मान रखा उनने, अब बदला दो जरा.
अरे ये डाल रहे क्यों डाल रहे आप? अरे ये लेना फिर लंबा वो छोड़ो ना आपको डालना.
नाही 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 नाही, वो मेरे वो मन में.
जान दो हो.
हाँ ये कलर लो ना यार.
हा कलर एक नंबर आहे.
गहरा कलर है, वो फिक्का कलर है.
चलो,
चल ले.
चल मित्रांनो, 23 आणि 4 27.
आप बोले तो वो लिया. चालेल, ठेवतो.
मित्रांनो, हे बच्चे दिले 6800ला, 68 प्रमाणे 6800ला. आता हे बघा दादा, कुठलं गाव?
सांगा.
माझा कन्नड संभाजीनगर.
कन्नड संभाजीनगर. बरं, कसे घेतले बच्चे तुम्ही आता हे?
6800.
6800. किती बच्चे काढले?
एकाचं नाव आहेत.
9 आहेत का? बरं मित्रांनो, 9 बच्चे काढलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता गाडी आणली का इथून? गाडी कडशाल आणलेली का?
गाडी आणलेली.
बरं ठीक आहे. मित्रांनो, आता तुम्हाला 10 बच्चे घ्यायचे असतील किंवा 15 बच्चे घ्यायचे असतील, जर समजा मोठी गाडीचा बजेट नाही तर तुम्ही ओमनी पण करू शकतात. ओमनीमध्ये पण बच्चे बसून जातात, असे बच्चे कमी भाड्यामध्ये तुम्ही येऊन जाशाल. मित्रांनो, आता बाबा आले होते, बाबांनी बघा याच्यामध्ये बाबाला फक्त एक पूर्ण गाडी एकच कोटा आला होता मित्रांनो. हा कोटा आहे, या बच्चे आहेत. त्याच्यानंतर हे 6.5 प्रमाणे मित्रांनो, हे 1 2 3, त्याच्यानंतर हे 4 असे 7 6.5 प्रमाणे घेतले. हे बाबा घेणार आहे. हो, तुम्ही बाबा गावाचं नाव सांगून द्या.
भौर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
भौर, बरं ठीक आहे. तुमचं नाव?
सुधाकर कारभारी पवार.
बरं, बच्चे वगैरे कसं वाटले इथं?
चांगले.
चांगले बच्चे ना? चालेल, ठीक आहे.
ये देखो ये तीन, बाकी के तीन बाग.
ये इधर घुम रे, ये चार घुम रे.
ये देखो ये चार, ये चार इधर.
विचारून घ्या बाबाला, विचारा आपण त्यांनाच विचारायला लावा.
कैसे दिए वो पूछ लो बाबा. नहीं बाबा से तुम पूछ
त्यांना विचारून घ्या,
नाही नाही,
लो.
विचारून घ्या.
कैसे दिए?
6.5.
आता हे भाऊ ड्रायव्हर आहेत, हे ते गाडीसोबत आले, यांच्या गाडीसोबत.
घेतलंय म्हणा.
हा, ते बघा रायगड, तुमचं कुठलं गाव म्हणलं? अलिबागवरून ड्रायव्हरने घेतलं. केवढं घेतलं तुम्ही आता? 7.5. खाली सोडा. मित्रांनो बघा, 7.5ने ड्रायव्हरने घेतलं. बघा, बच्चच काढलं एकदम पेढा.
भाडं द्यायचं नाही म्हणून त्याने बकरा घेतला.
<laughs> चालेल, ठीक आहे. मित्रांनो, हे बघा, 6,500 प्रमाणे दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुमचं गाव कुठलं?
मांडवड.
तालुका?
नांदगाव तालुका.
नांदगाव तालुका. आता कोणी कोणी किती किती घेतले? तुम्ही किती घेतले?
सात घेतले, सात.
7. आणि तुम्ही?
आम्ही 7.
बरं, दोघं जणांना. तुम्ही काही?
7.
किती झाले मग? दोघांचे मिळून 7, 14 टोटल, तिघे मिळून 14 आहेत. मित्रांनो बघा, 6,500 प्रमाणे 14 बच्चे घेतलेले, तुम्ही बघू शकतात. याच्यात अजमेरी आहे, कोटाची पाट आहे, त्याच्यानंतर गुजरीमध्ये आहे, इकडे पण बाकी शिरोहीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि अजमेरीमध्ये बघा. तुमचं नाव सांगा.
गोकुळ काळू आयर, मांडवड.
बरं, तुमचं?
कौतिक शंकर पाथरे, नागपूर.
ना तुमचं?
शिवाजी काळू आयर, मांडवड.
बरं, ठीक आहे. 14 बच्चे घेतले तुम्ही, हा? ठीक आहे, चालतंय. मित्रांनो, आता ही 15ची पट्टी घेतली, 4600 प्रमाणे घेतलेली आहे. हे बघा, 15 न घेत 4600 प्रमाणे.
बोकडे 15.
हे बघा, तुमचं गाव?
पाटणा देवी.
पाटणा देवी. बरं, हे तर तुम्ही पुन्हा विक्री करशाल का?
लागते की नाही ते?
आता पोसून गेले तर विक्री.
बरं बरं, पाटणा देवीचे मित्रांनो 4600 प्रमाणे दिलेले आहेत. हे बघा.
हे पण दिलेले 4600 तिकून जाईल इकताय 4800, 4700.
हां.
असं त्यांच्या मनावर आहे आता.
100-200 रुपये दिले भेटताय.
200 पोटापुरते भेटले.
कोणी कोणी व्यापारी बी येते आटी लेवाले.
हा हा
व्यापारी येतात बा.
ते पाळ्या करता, कोणी कसं पोट करता.
ठीक आहे.
पोट करता.
कुठले माऊली?
बेटात खुर्द, तालुका जामनेर.
जामनेर तालुका. कितीला घेतल्या शेळ्या?
मधुकर पाटील.
शेळ्या कितीला घेतल्या?
48,000 जोडा.
48,000ला जोडा. शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला?
पसंत आहे आपल्याला, चांगलं आहे.
यांनी 75 शेळींमधून 2 शेळ्या काढल्या आहे.
काही नाही, लबाडीने काही नाही.
दोघी 48ला जोडा दिला आहे. त्यांच्या मनासारख्या शेळ्या भेटल्या त्यांना.
मित्रांनो बघा, हे बच्चे घेतले.
गोष्ट कशी आहे आपली माहिती आहे का आपले?
किती घेतले तुम्ही आता हे?
आता 6
6 घेतले का? मित्रांनो हे बघा, 4 आणि 2 6. बरं, केवढं घेतले भाऊ हे? का हो दादा?
या 4400 परवाने.
हां, 4400 प्रमाणे का? मित्रांनो बघा, हे 4400 प्रमाणे घेतलेले.
4400 बरोबर.
हे बघा,
पकड़ उसको और वो घूम जाएगा वो.
अच्छा, कुठलं गाव? मंगरुळ, मंगरुळ, पारोडा, मंगरुळा. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात, आज भरपूर बच्चे आले होते, जसं मी तुम्हाला दाखवले सुरुवातीला. आणि सौदे पण लय झाले. लांब लांबून कस्टमर आले होते मित्रांनो, आपल्या एकदम भरोशावर कस्टमर आले होते. कोणीही काही नाराज नाही. पण फक्त मित्रांनो, कसं असतं, एक दोन कस्टमर गेले वापस, कारण की जवळचे होते ते बी. मित्रांनो, पुरल्यावर वापस जाऊ देत नाही कोणीही असो. नाही पुरलं तर त्याला पर्याय नसतो. बरेच लोक शेवटचे 100-200साठी सौदा मोडून घेत असतात. इरफान भाई, कितने बच्चे थे अभी आज?
आज 226 नर.
226 थे.
हाँ.
अच्छा, तरी अंदाजे किती विकले असेल आज?
हाँ, 100 100 के अंदर, ऐसे 80 के ऊपर बिके, 100 के अंदर.
100 के अंदर, 80 के ऊपर.
हाँ.
मित्रांनो, तरीही 100च्या आसपास बच्चे आज विकलेले आहे. आणि टोटल ना किती होते?
26.
226. ठीक आहे. म्हणजे तरी मित्रांनो, जवळपास 125पर्यंत नग इथं आहेत. तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे. आता हा बघा, अजमेरीमध्ये तुम्ही बघू शकता, प्युअर अजमेरी बघा, बिलकुल डॉट्स वगैरे काहीच नाही याच्यावरती, ओरिजिनल जातीचे.
ये अजमेरी प्युअर.
असे देखील मित्रांनो बच्चे अजून राहून गेलेले. तुम्हाला अजून दाखवतो, गुजरीमध्ये लय सुंदर सुंदर बच्चे, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे भावकडे दिसतो गुजरीमध्ये एकदम. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, असं दुधाचे देखील बच्चे येत असतं. मित्रांनो, हे तोतापुरीमध्ये येत नाही असं. याला जो दूध पाजणार असेल तो पाटी, जो कोणी दूध पाजणार असेल त्याच्यासाठी मित्रांनो ही.
पार्ट
आता मित्रांनो, ही गोष्ट किलोची नाही, ही गोष्ट म्हणजे तिच्या क्वालिटीवर आहे. काय किंमत राहील?
4,500 का बच्चा है.
4,500चं. मित्रांनो, हे 4,500चं बसतं, तुम्ही बघू शकता.
और
हा, आणि याच्यापेक्षा थोडं जो मोठं आहे, हे 3,000 वाला आहे बघा, एकदम छोटं 3,000 वाला आहे.
तुम बोलेंगे वो 3,000 वाला, तो ये 3,000 वाला है.
ते पण 3,000 चाललं बघा तिकडे ते.
हाँ.
हां, ते त्याच्या तिकडे पलीकडे तुम्हाला ते दिसतं, ते 3200 3500पर्यंत राहील ते. हे बघा, म्हणजे मित्रांनो, जात आणि क्वालिटी याच्यावरती किंमत राहणार आहे. हे बघा, इथं काही मोठे पण बच्चे आहेत. हे बघा, असे मोठे बच्चे आहेत. जर कोणाला खरेदी करायचे असेल ना तर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला माल घ्यायला भेटेल. हा एक तिकडं बघा, हा गुजरीमध्ये, तिकडचा तो कोटामध्ये.
5,000 के रेट बढ़ जाएंगे तुम.
हे 5,000चं गुजरी.
हाँ, गुजरी.
हा बघा मित्रांनो, ही क्वालिटी. आता याचा जातीचा पैसा मित्रांनो, ओरिजिनल जातो नाही म्हणून याला जातीचा पैसा तुम्हाला द्यावा लागेल.
ये मजदूरी भी नहीं करेला अभी है.
हां, हे बघा मित्रांनो, क्वालिटी तुम्ही बघू शकतात. हे बघा, आता जसं की इथं बघा बोरीचा पाला ठेवलेला आहे. आता यांना काय हरिपत्तीचा विषय नाही मित्रांनो किंवा काही. इथं बोरीचा पाला आहे, तिकडे निंबाचा पाला आहे. हा काळा बाबूर, त्यांना काळा बाबूर तेला बाबूल ज्याला म्हटला जातो, तो खाऊ घातलाय. आता बघा, हा कोटामध्ये खूप कमी येऊ राहिले सध्या, कोटाचा माल भेटत नाही.
तो ये कोटा का है.
2-3 नग आले ते लगेच उचलले गेले. बाकी हा बघा, हा पण सफेद कोटामध्ये. ठीक आहे. ही पाट आहे का?
ये पार्ट है.
ही कुठे? गुजरी आपल्या सूर्यमध्ये की सूर्यमध्ये पाट आहे मित्रांनो.
शिरवा शिरवा.
हे बघा, बाकी बच्चे वगैरे. जर कोणाला माल घ्यायचा असेल ना तर संपर्क साधा.
फक्त मित्रांनो, ज्याला घ्यायचं असेल त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. किंमत तुम्हाला मी अगोदर सांगतो, क्वालिटीला किंमत द्यावी लागेल. आज हायस्ट दाम तुम्ही पाहिला असेल 7400 लागलेला आहे, कारण की मित्रांनो तशी क्वालिटी पण त्या लोकांनी घेतली होती 7400 प्रमाणे, ते देखील खुश आहे मित्रांनो. अगोदर त्यांनी 23 केले, नंतर परत त्यांनी अजून वाढवले, 5 नग वाढवले, टोटल असे 28 नग मित्रांनो घेऊन गेले. त्यांच्यासोबत जो ड्रायव्हर होता त्याने सुद्धा मित्रांनो घेतले, म्हणजे त्याला क्वालिटी एवढी आवडली. तो अगोदर त्यांनी राजस्थानहून ऑनलाईन मागवले होते, त्याची फसवेगिरी झाली त्याच्यासोबत, तो कुठे तर फसला. म्हणून मित्रांनो आपण ऑनलाईन कोणालाच देत नाही. मला भरपूर कॉल येतात की आम्हाला ऑनलाईन पाठवून द्या असं, पण मित्रांनो ऑनलाईन पाठवत नाही. तुम्ही समोर इथं या, इथं आल्यावर तुम्हाला लागलं तर इथून गाडी करून देऊ, पण मित्रांनो ऑनलाईन आपण कोणालाही एकही नग देत नाही. उगाच मित्रांनो बघा, आता समोर आल्यावर दोन पैसे इकडे तिकडे करता येतात, ऑनलाईन आपण कोणालाही बच्चे देत नाही. समोर या, समोर येऊन तुम्हाला बच्चे भेटतील. हे बघा, त्याच्यानंतर
इनको खिलाने के अंदर आई थी इधर नीम का चारा, बोरी का चारा,
हे बघा, निंब बघा किती आवडीने खाताय मित्रांनो. जो कोणी बच्चे घेऊन जाईल ना, सुरुवातीला फक्त त्याला निंबाचा पाला खाऊ घाला, बोरीचा पाला खाऊ घाला, असा काळा बाबड असेल तो खाऊ घाला, वेल वगैरे असतील सुडबाबड न खाऊ घाला, सुडबाबड थोडा गरम पडतो, त्याच्यामुळे बघा हे किती क्वालिटीचं बच्चे बघा.
बोरी।
पाट आहे का ये? ये वाली
वो भी बकरा है, वो भी बताएंगे।
बकरा आहे का? हे बघा,
ये अपने 7,000 के ऊपर वाली का
हे 7,000च्या वरती मित्रांनो. हा थोडा मोठा बोकड आहे, 7,000च्या वरती दाम आहे मित्रांनो. मित्रांनो प्रत्येक वेळेस कशी क्वालिटी, पट्टी कशी पडते, मोठं माप येतं का छोटं माप येतं, त्याच्यावरती मित्रांनो डिपेंड असतं.
मालवा है, ये मालवा।
आपण आतापर्यंत जो रेट सांगितला होता 7,000पर्यंत रेट राहील असं, पण क्वालिटी मित्रांनो वरची आली म्हणून 7,400 दाम लागला आहे त्याला.
देखो ये बच्चा
हे बघा, हे एक नंबर क्वालिटी कलर बघा, हा गुजरीमध्ये मित्रांनो ओरिजिनल बघा, गुजरीचा बच्चा एकदम काळा डार्क चॉकलेटीमध्ये मित्रांनो, डार्क चॉकलेटी, हा एक नंबर कलर आहे.
कलर बहुत बढ़िया है, डबल हड्डी।
हा डबल हड्डी एकदम पेड़ा बच्चा आहे, ओरिजिनल शिरोईचा चालला आहे मित्रांनो. इकडे तुम्ही
जितना वजन जाएगा उसका 15 किलो के ऊपर।
इसका ना, हाँ दिख नहीं, अच्छा दिख रहा एकदम, गुट दिख रहा एकदम गुट्टम गुट.
हाँ दिख रहा हो छोटा,
उसको दूध पिलाने को ना और एकदम बराबर के फिर बनेगा वो. पट्टा दिख रही है मेरे को, पट्टे ना
वो बकरा है, वो बहुत एंटिक पीस है वो।
लाव ना जरा, बड़ा बढ़िया दिख रहा, सुंदर दिख रहा एकदम. तर मित्रांनो क्वालिटीचं बच्चे आहे भरपूर, या घ्यायचं असल्यास मित्रांनो मला माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क साधा, कारण की बस बऱ्याचदा लोक घाबरतात लांब यायला. पण मित्रांनो मी एक यूट्यूबवाला आहे, तर तुम्ही बिनधास्त येऊ शकता. याच्यात माझे देखील काही बोकड वगैरे असतात, त्याच्यामुळे आपण ॲड वगैरे करतोय, नंबर देतोय. हे बघा, हे बच्चे बघा केवढं सुंदर आहे. हे गुजरीमध्ये काही, हे बघा केवढं 7,500 मित्रांनो, एकदम गावरान पेळासारखा बच्चा आहे बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
गुजरी गुजरी। ये 7,500 का बच्चा। इसकी चलने की देख ले कैसी स्टाइल है।
हे बघा,
वो सोच रहे किस पे चढ़ू.
हे बघा मित्रांनो, अजून आहेत 100-150 बच्चा आहे, म्हणजे 100-125 बच्चा आहे मित्रांनो. आता जी वरची क्वालिटी होती मित्रांनो, जी क्वालिटी इथे विकली गेलेली, म्हणून मी काय सांगतो, प्रत्येक वेळेस जी गाडी आली ना, जर कोणाला क्वालिटी घ्यायची असेल ना, फक्त गाडी आल्या आल्या या. बाकी मग काय खाली माल असतो भरपूर, 12-13 माल ज्याला म्हटलं जातो तो माल आहे, तुम्हाला बघायला भेटेल. याच्यात आहे अजून बऱ्यापैकी थोडीफार क्वालिटी, पण मी तुम्हाला काय सांगतो, गाडी आल्या आल्याच या, तुम्हाला एक नंबर क्वालिटी घ्यायला भेटेल. जसं की आज लोक घेऊन गेले एक नंबर क्वालिटीचे बच्चे. हे बघा, ये सिरोही में आ रहा है क्या गुजरी में?
सिरोही, सिरोही.
सिरोही में आ रहा नहीं, इसका थोड़ा कलर अलग है. हाँ, चॉकलेट में व्हाईट डॉट्स है इस पे.
इसका कलर अलग है.
हे बघा मित्रांनो,
4.5 वाली भी पट्टी बता दो. ये भी रेंज 4.5 से है.
हा बघा ओरिजिनल मित्रांनो, 4.5 वाला.
सिरोही. हाँ,
हे बघा मित्रांनो, 4.5 वाला,
इसका वजन पकड़ेंगे तो वही 10-11 किलो आएगा.
10-11 किलो आएगा.
हाँ,
ठीक है. ये बघा, ये
ये देखो, ये प्योर सिरोही के दोनों पकड़.
कौन से पण बसेल मित्रांनो, पण प्युअर सिरोही बसेल. हे बघा, हे प्युअर सिरोही. पट्टा किती ते आज?
आज वैसा पकड़ लो 15 एक पार्ट.
15 एक पाट द्या मित्रांनो. बोकड बघा, ये क्या रेंज की रहेगी?
ये वही अपने 7,000 के अंदर मिल जाएंगे.
7,000 का अंदर मिल जाएगी. ठीक आहे मित्रांनो, समोर या, पट्टी बांधल्यावर होऊन जाईल कमी. हे बघा,
इससे तो अगर भारी भी बांधेंगे 7 के ऊपर भी जाएंगे, 7.5 से.
ठीक आहे. तर मित्रांनो आहे क्वालिटी अजून भरपूर, घ्यायचं असलं तर लगेच संपर्क साधा, तुम्हाला माल भेटेल. हा बघा, हा 7.5 वाला आहे बघा, होऊन जाईल कमी समोर आल्यावर.
18-19 किलो आएगा जिंदा.
हा ना, किलो में जबरदस्त वजन होना उसका. बघा केवढा लाडू बच्चा मित्रांनो, एकदम पेढा. हे पण बघा तसंच आहे, हे पण बघा तसंच आहे मित्रांनो. बघा एक नंबर चीज जोडा जाईल मित्रांनो हा तुम्हाला कमीत कमी मित्रांनो हा जोडा तुम्हाला 13.5-14पर्यंत जाईल तुम्हाला. वस्तू पण मित्रांनो, हे बघा, ही जाईल तुम्हाला समजून घ्या 11-12पर्यंत हा जोडा. आता एक कमीमध्ये गुजरीमध्ये बघा, छोटे बच्चे पण क्वालिटीची एकरंगी एकरंगी मित्रांनो. बघा गुजरीमध्ये हे जाईल तुम्हाला 3500 ते 4000पर्यंत जाईल. 3500 तक जाएगा की
ये ज़्यादा 4,000 से आएंगे.
4000 से आएंगे क्या?
देने वाला रेट 4,000 से बोलने वाला इसका 4700 है, 4.5 देने का 4 वाला.
देने वाला 4000 मैं, हाँ देने का 4, देने का 4000. ठीक है.
ये एक एक साथ के 11 बच्चे हैं.
अच्छा, वो एक चीज़ दिख रही है अच्छे कलर में, चलो उसके बारे जरा. हे बघा मित्रांनो, कलर बघा, एकदम सुंदर बच्चा मित्रांनो.
मित्रांनो, ईदसाठी जे बच्चे जातात ते सुंदर बच्चे लागतात ईदसाठी. त्याला खाली ते जे आपण बऱ्याचदा लोडी म्हणतो, काय म्हणतो, ह्या गोष्टीला मॅटर नाही करत ईदला. हे बघा, 6000पर्यंत दिला मित्रांनो, आज 6000पर्यंत येऊन जाईल.
6000 तक के आ जाएंगे.
आता तुम्हाला राजस्थान जायची गरज नाही मित्रांनो या बच्चांसाठी. तुम्हाला धुळ्यामध्ये या बच्चे भेटतील.
सोजत का रस भी अपने का नहीं.
सोजत क्रॉस. मित्रांनो, हे सोजत क्रॉसमध्ये आलेले आहे. हे बघा, सोजत क्रॉसमध्ये.
ये सोजत का रस है.
हां.
कीमत 5,500 बने तो बोलेंगे बिक रहा 5.5 का रेट डाले. ये रेट 5.5 है यार.
5.5 हा.
अरे ये रेट डाले जरा. अरे हाँ, मेरे को मालूम है, मैं 90 का बोलूंगा वहाँ मेरे को क्या डालेगा ये
ठीक, चलो. तर मित्रांनो, भरपूर माल आहे, तुम्ही बघू शकतात.
रेट जाना तो बोलेगा कि मेरा घर का 5500 में बिकता.
ठीक, बघा मित्रांनो, प्युअर गुजरीमध्ये, ओरिजिनल क्वालिटी गुजरीची.
गुजरी. बोल के यार कुछ क्या बोल रहे?
बघा. किती?
ये 5000 से पट्टी आ जाएंगी.
हे 5000 पट्टी आहे मित्रांनो, पट्टी 5000 राहील. बघा, समोर आल्यावर दोन पैसे इकडे तिकडे 100-500 कमी होऊन जाईल, काय टेन्शन नाही.
ये अब क्या है, अब सोने का टाइम आ गया, जब ये अपने को जगा रहे तो इतना लगेगा. चलो, भूख लगी ना 4 बजे.
हे बघा, एवढा माल आहे.
वो इतना तो बोला चलो.